नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलाय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. दुधनी बाजारभावामध्ये 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. मलकापूर असेल, उमरेड असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, जी महत्त्वाची शहरं आहे इथे तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. 6000 ते 7000 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे शहर आहे तुरीसाठी मलकापूर असेल, दुधनी असेल, हिंगणघाट असेल, नागपूर असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा तूर बाजारभाव. आजच्या तूर बाजारभावामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 70 रुपये महाराष्ट्रात तुरीला बाजारभाव आहे. आपण जो बाजारभाव बघतो आहे हा लाल तुरीचा आहे. काळी तूर जी आहे याचे बाजारभाव वेगळे आहे. पिवळी तूरसुद्धा महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे, याची बाजारभावसुद्धा महत्त्वाच्या ठिकाणी वेगवेगळे आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सर्वाधिक बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव आणि आवकविषयी. अकोला तूर मार्केट रेट 862 क्विंटल आवकले 6000 ते 6890 रुपये सरासरी दर 60 ते 68 रुपयापर्यंत अकोला तूर मार्केट रेट आजचा बाजारभाव. चांगल्या क्वालिटीची तूर जी अकोल्यामध्ये आवक आपल्याला घटल्यास दिसत आहे. अमरावती 2640 क्विंटल अवकल्ले 6400 ते 6890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर जो आहे अमरावतीमध्ये 64 रुपये ते 68.9 रुपये. मलकापूर 1375 क्विंटल आवक आपल्याला दिसत आहे, 6000 ते 6940 रुपये मलकापूरचा आवक जे आहे 1375 रुपये मलकापूर आजचा तूर मार्केट रेट. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी धामणगाव रेल्वे या ठिकाणी सुद्धा 859 क्विंटल आवकले 5800 ते 6880 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव धामणगाव रेल्वे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी विचार केला नांदुरा बाजार. नांदुरा बाजार तुरीचा बाजारभाव जो आहे 515 क्विंटल आवकले 6200 ते 6760 रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर बाजारभाव नांदुरा. दुधनीमध्ये सर्वाधिक टॉप मार्केट रेट मिळाला आहे 1075 क्विंटल आवकले 6000 ते 7000 रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट आजचा सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्रातील दुधनी तूर मार्केटमध्ये आहे. त्यानंतर इतर ठिकाणी दौंडाईचा 5800, बार्शी 6500, मुरुम 6500, अकोट 6800 ते 6700, अकोला 6800 6900, चिखली 6500 6600, अमरावती 6700 6800 6900, वाशिम 6300 6400, मूर्तिजापूर 6500 6600, धामणगाव रेल्वे 6700 6800, रावेर 5600 5800, गंगाखेड 6100 6200, नांदगाव 6100 6200, औरत शहाजनी 6500 6600, सेनगाव 6600 6700, नांदूर खांडेश्वर 6700 6800, दुधनी 6900 ते 7000, माजलगाव 6600 6700, शेवगाव 6000, गेवराई 6500 ते 6600 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप तूर मार्केट रेट. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी लेटेस्ट अपडेट आपण रोजच्या रोज टाकत असतो. फॉलो करायला चॅनल विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.